नमस्कार, welcome to Filmy Shankar channel. आज सादर करत आहे बॉलिवूडमधील सुप्रसिद्ध गायक Mahendra Kapoor यांची फिल्मी biography. एखाद्या क्षेत्रात प्रस्थापितांच्या वर्चस्वाने दबून न जाता स्वतःच्या गुणवत्तेवर स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करणं ही अत्यंत अवघड गोष्ट आहे. पण ज्यांच्याकडे ही गुणवत्ता असते त्यांच्यासाठी अशक्यप्राय वाटणारी गोष्ट शक्य करण्याची क्षमता असते. गीत संगीताच्या क्षेत्रातील असंच एक समर्थ नाव म्हणजे गायक Mahendra Kapoor. चित्रपटसृष्टीवर मोहम्मद रफी, किशोर कुमार, मुकेश, मन्ना डे, हेमंत कुमार यासारख्या दिग्गज गायकांनी आपलं वर्चस्व स्थापित केलं होतं. राज कपूर, मुकेश, शंकर जयकिशन, मोहम्मद रफी, सचिन देवबर्मन, राहुल देवबर्मन, किशोर कुमार अशी काही समीकरणं लागू झाली होती. शास्त्रीय बाज असलेल्या गाण्यात मन्ना डे, दर्दभऱ्या गीतात मुकेश आणि गझलमध्ये तलत. शिवाय रफी, किशोर, मुकेश ही अनुक्रमे दिलीप कुमार, देवानंद, राज कपूर या दिग्गज कलाकारांसाठी गाणारे एक वेगळे समीकरण. या समीकरणाने लोकप्रियतेचा असा काही धुमाकूळ bollywood फिल्म इंडस्ट्री घातला होता की यांना काही पर्याय असावा की असू शकतो याविषयी कोणताही निर्माता, दिग्दर्शक विचार करायलाच काय तर बोलायलाही तयार नव्हता. आणि अशा पार्श्वभूमीवर Mahendra Kapoor यांनी गायनासाठी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवलं. Mahendra Kapoor यांना गायनाची पहिली संधी मिळाली ती 1953 साली प्रदर्शित झालेल्या मदमस्त या चित्रपटाद्वारे. त्यानंतर आपल्या सोनी महिवाल या चित्रपटासाठी Mahendra Kapoor यांना संधी दिली होती ती संगीतकार नौशाद यांनी. Mahendra Kapoor हे मूळचे पंजाबी, त्यातही व्यापारी पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातले. त्यांचा आवाजही वेगळ्या धाटणीचा होता, पण त्यात असलेल्या लवचिकपणामुळे त्यांनी आपल्या कारकिर्दीत भक्तगीतापासून तर प्रेमगीतापर्यंत आणि देशभक्तीपासून ते भावगीतापर्यंत सगळ्याच प्रांतात लीलया फेरफटका मारला. त्यांच्या कारकिर्दीकडे पाहता हलकासा दृष्टिक्षेप टाकला तरी आपल्याला लक्षात येईलच. आता हेच बघा ना, ओम जय जगदीश हरे ही आरती, तुम अगर साथ देने का वादा करो, मैं यूं ही मस्त नगमे लुटाता रहूं सारखी प्रेमगीतं, जब झीरो दिया मेरे भारत ने सारखं देशभक्तीपर गीत आणि ती येते आणि जाते आणि येताना कळ्या आणते सारखं भावगीत. या सगळ्या गायनात Mahendra Kapoor यांच्या स्वरातील विविधता दिसून येते. त्यांच्या आवाजात एक आर्जव होतं, आर्तता होती, समर्पण होतं. त्यामुळे त्यांच्या स्वरातील प्रेमगीतांना भावोत्कटतेची किनार होती. म्हणून तर तेरे प्यार का आसरा चाहता हूँ, जिसके सपने हमें रोज आते रहे, दिल की ये आरज़ू की थी कोई दिलरुबा मिले यासारखी Mahendra Kapoor यांनी स्वरबद्ध केलेली गाणी आज इतक्या दशकानंतरही तरुणाईला भुरळ घालतात. मेरे देश की धरती या उपकार चित्रपटातील गाण्यानं Mahendra Kapoor यांची गायक म्हणून ओळख निर्माण झाली. मनोज कुमार आणि BR Chopra यांनी Mahendra Kapoor यांना गायनाची संधी दिली होती. श्वास न सोडता गाणं हे त्यांच्या गायकीचे वैशिष्ट्य होतं. त्यांनी हिंदी व्यतिरिक्त इतर प्रादेशिक भाषातूनही अनेक गाणी गायली, पण हिंदी इतकी लोकप्रियता त्यांना मराठी गाण्यासाठी मिळाली. सूर तेच छेडिता धुंदीत गाओ मस्तीत राहो रास्तीस खेळ चाले यासारख्या त्यांनी गायलेल्या गीताचे गारूड आजही रसिकांच्या मनावर आहे. पण या सगळ्याच्याही पलीकडे जाऊन मराठी चित्रपटसृष्टीतील जुबली स्टार दादा कोंडकेचा आवाज म्हणून त्यांनी जी ओळख निर्माण केली ती वादातीत होती. विशेषतः अमराठी असूनही त्यांनी दादासाठी गाताना जो गावरान ठसका आपल्या आवाजात आणला तो केवळ प्रशंसनीय आहे. दादांना कुठेतरी हा विश्वास होता की ही व्यक्ती आपल्या गाण्याला न्याय देईल. तो विश्वास Mahendra Kapoor यांनी सार्थ ठरवला. Dada Kondke म्हणजे खऱ्या अर्थानं सिनेसृष्टीतील जुबली स्टार. त्यांच्यात आणि the great showman Raj Kapoor यांच्यामध्ये एक साम्य होतं. ते चित्रपटाच्या आधी गाणं रेकॉर्ड करायचे आणि ते प्रमोट करायचे. गाणं ऐकून रसिकामध्ये तो चित्रपट पाहण्याची उत्सुकता निर्माण व्हायची आणि चित्रपटाचं प्रमोशन आपोआप व्हायचं. Mahendra Kapoor यांनी या बाबतीत दादाची साथ अगदी निष्ठेने निभावली. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रवासियांना अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान या गीतानं अजरामर केलं आहे. या अजरामर भक्तिगीताने खूप आनंद दिला आहे. तुमचं आमचं जमलं या सिनेमातील Dada Kondke रचित हे मराठी गीत पंजाबी Mahendra Kapoor यांनी असे काही ठसक्यात गायले की जणू Dada Kondke स्वतःच गात आहे असा भास होतो. एक हनुमान भक्त सुंदर शब्दात भक्तिरसात बुडून जात हनुमानचे वर्णन करत हे भक्तिरसाने ओतप्रोत भरलेले गीत गाताना बघून तत्कालीन सिने रसिक सुखावला होता व आजही हेच गीत यूट्यूबवर पाहताना सुद्धा सुखावतो. अमराठी असूनही त्यांनी गाण्याच्या रचनेच्या बाबतीत कोणतीही अट ठेवली नाही. मराठीतील ळ आणि न सारखी अक्षरं अमराठी भाषिकांनी उच्चारायला तशी अवघड, पण Mahendra Kapoor यांनी सरावाने यावर प्रभुत्व मिळवलं. बघा ना, ढगाला लागली कळं, पाणी थेंब थेंब गळं हे गीत Mahendra Kapoor यांनी किती सराईत मराठी गायकाचं गायलं होतं. कोणाला सांगूनही विश्वास बसणार नाही की या गाण्याचा गायक हा अमराठी आहे म्हणून. यासाठी Mahendra Kapoor यांनी खूप मेहनत घेतली. ते चित्रपटाची कथा समजून घ्यायचे, त्यामुळे गाण्यात तो भाव ओतणं त्यांना सहज जमायचं. दादा कोंडकेशी ते इतके एकरूप झाले होते की दादांचा आणि Mahendra Kapoor यांचा आवाज वेगळा काढायचा ठरवला तर ते भल्या भल्या जमणार नाही. हा इतरांसाठी एक अभ्यासाचा विषय ठरू शकतो. गायनाच्या क्षेत्रात त्यांना मोहम्मद रफी साहेबांचं मार्गदर्शन लाभलं होतं. रफी साहेबांना Mahendra Kapoor गुरुस्थानी मानायचे.
वक्त चित्रपटाच्या वेळी BR Chopra यांचं रफी साहेबांशी बिनसलं होतं. या चित्रपटाचे शीर्षक गीत संगीतकार रवी यांनी भैरवीत बांधलेलं. मन्ना डे उपलब्ध असतानाही चोप्राजी म्हणाले की हे गीत आपण Mahendra Kapoor यांच्याकडून गाऊन घेऊ. संगीतकार रवी द्विधा मनस्थितीत अडकले तेव्हा Mahendra Kapoor यांनीच पुढाकार घेऊन ते गीत रफी साहेबांना गायला लावलं आणि त्या गाण्याने इतिहास घडवला. या प्रसंगावरून Mahendra Kapoor यांच्या अंगी असलेल्या कृतज्ञता आणि माणुसकी या अनमोल गुणाचं दर्शन सगळ्यांना घडले. असाच एक दुसरा प्रसंग म्हणजे बहारे फिर भी आएंगी या चित्रपटाच्या संगीत प्रकाशनावेळी उपस्थितांनी Mahendra Kapoor याचे अभिनंदन केलं, कारण या चित्रपटाची गाणी त्यांनी गायली होती. त्यावेळी OP म्हणाले की मेरा रफी होता तो और भी अच्छा गाता. त्यावर Mahendra Kapoor यांनी अगदी नम्रपणे त्यांना दुजोरा देत म्हणाले, आपने सही कहा, कहा मैं और कहा रफी साहब. केवढी नम्रता. एक गायक म्हणून तर Mahendra Kapoor उत्तम होतेच, पण एक माणूस म्हणून ते कितीतरी मोठे होते. ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं त्यांच्याप्रती ते कायम कृतज्ञ राहिले आणि त्यांनी कधीही कोणाशीही स्पर्धा केली नाही. मात्र आपल्या वाट्याला जे आलं त्यात त्यांनी आपलं 100% योगदान दिलं आणि म्हणूनच अनेक दिग्गज संगीत क्षेत्रात प्रस्थापित असतानाही त्यांनी या क्षेत्रात स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलं. दुर्दैवी असं की इतक्या महान गायकाला मात्र म्हणावं तितकं कौतुक मिळालं नाही. मित्रांनो, बॉलिवूडमधील सुप्रसिद्ध गायक Mahendra Kapoor यांचा फिल्मी biography चा व्हिडिओ तुम्हाला पसंत आला असेलच. अशाच मनोरंजक व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.